आग्रा येथील ताजमहाल जसा जगविख्यात आहे तसाच पुण्यामधला हा राजमहालही जगविख्यात आहे. जगविख्यात असल्यामुळे त्याला शासनानेही ऐतिहासिक वास्तू घोषित करण्याचा निर्णय घेतला. तर ह्या अशा जगविख्यात वास्तूचा मालक आहे बळवंत पाटील. अगदी बरोबर, हेच आहेत बळवंत पाटील. वर्षातले तीनशे चौसष्ट दिवस ते अमेरिकेत असतात, पण वर्षातला एक दिवस ते आपल्या पुण्यातल्या राजमहालात घालवतात आपल्या स्वीटीबरोबर. ही स्वीटी नाही हो, ही त्यांची बायको सौंदर्या. नावाप्रमाणे आहे की नाही? आणि ही स्वीटी, या स्वीटीवर त्यांचं आपल्या मुलांपेक्षाही जास्त प्रेम आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं प्रेम असून सुद्धा बळवंत पाटील आपल्या स्वीटीला अमेरिकेला का नाही घेऊन जात?
सौंदर्याला ॲलर्जी आहे ना.
अशा या महालाची मार्केट व्हॅल्यू आहे सहाशे करोड. त्यामुळे या वास्तूवर पुष्कळ लोकांची नजर आहे. ते तुम्हाला पुढे पुढे कळेलच. त्यापैकी एक आहे ब्रोकर विरवानी.
<laughs> पाटिल साहब, मुझे आपसे एक बात करनी है।
कहिए.
वो क्या है, मेरा बॉस है मिस्टर दीक्षित, वो इस शहर का बहुत बड़ा बिल्डर है।
जस्ट मोमेंट. हाँ अच्छा,
तो उसका एक शानदार सपना है, उसको बुर्ज खलीफा से भी बढ़कर बिल्डिंग बनाना है।
हाँ तो भले बनाता भाई, मैं कहाँ मना कर रहा हूँ.
तो मैंने सोचा <laughs> आपका ये हवेली और ये प्रॉपर्टी मैं उसको यूं बेच सकता हूं, यूं।
<laughs>
<laughs> तो कितना कोट करूं?
ए, दोबारा ये महल को बेचने की बात अगर सपने में भी सोची ना, हं? तर आयुष्यातून उठवे ना तुला. निघ इकडून, चल.
हे आहेत दीक्षित बिल्डर, ज्यांच्या एका शब्दावर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं ते करू शकतात. इतके पॉवरफुल आहेत ते. अशा या दीक्षितांचं एक मोठं स्वप्न आहे, पण
तू माझ्या स्वप्नात असलेल्या जगातल्या सगळ्या मोठ्या बिल्डिंगला जाळून खाक केलंयस, ज्याचं स्वप्न मी बळवंत पाटलाच्या महालात बघितलं होतं. विरवानी, वीरवानी, तू अभी बुड्ढा हो चुका है. तुझं वय झालंय आणि म्हणूनच आता या डिलिंगवर मी एका अप्सरेची अपॉइंटमेंट करायचं ठरवलंय. मिस रोजी, जी मोठमोठ्या तिस्मार खांना सुद्धा बाटलीत उतरवून त्यांचा जीन बनवू शकते.
डॉन ददाउद के नाम से जानता है.
डॉनांचा डॉन, डाकूंचा डाकू, मुंबईची शान, ददाऊद कयुद्रे. हे सगळं पाहून तुम्हाला कळालंच असेल, या ददाऊदने अमजद खानला आपलं दैवत मानलंय.
मा कसम, रोज सकाळी तुमचा हा तेजस्वी चेहरा बघून माझा दिवस सुरू होतो.
सगळं आहे या ददाऊद जवळ, नाही आहे ते फक्त
फक्त एक बसंती मिळाली असती तर.
मी आहे ना.
ए काय रे, हा हिंमत कुठून आली तुझ्यात? हिंमत कुठून आली? भाई सुपारी परत करतोस? हलू नको, हलू नको. हे बघ, नाकाच्या ऐवजी जर मिशी चिकटवली ना तर लय प्रॉब्लेम होतो.
लगता है मैं गलत टाइम पे आ गया. यहाँ तो पहले ही मार कुटाई चल रही है, मैं बाद में आता हूँ.
ओय विरवान्या,
<laughs>
कुठं चालला होता?
आया तो आपसे ही मिलने था.
तू आलायस म्हणजे नक्कीच कुठल्या तरी लफडेवाल्या प्रॉपर्टीचा मॅटर आहे.
<laughs>
आणि जिथं मुद्दा मॅटरचा आहे तिथं आपण स्वतःच पण ऐकत नाही. बोल.
ये देखो साईं, बड़ी साईं, कैसा लगा ये छोटा सा गढ़?
अबे येडे, ये छोटा नहीं है, मोटा है मोटा.
है?
अबे ये तो हवेली है.
<laughs> लेकिन साईं आपके लिए तो छोटा है ना.
मेरे लिए?
हाँ।
मला अशीच एक हवेली हवी होती. मला भाईगिरीचं इन्स्टिट्यूट टाकायचंय, त्याच्यासाठी अशीच एक हवेली हवी होती.
वाह, क्या आइडिया है आपका. मैं तो कहता हूँ ये आइडिया मार्केट में लेटेस्ट है, बहुत आगे चलेगा.
येस, मी भाई लोकांना ट्रेनिंग देणार. हे आजकाल नवीन पंटर लोक येतात ना, नल्ला आहेत नल्ला, पाणी कम आहेत. असे वसुलीला गेले आणि एखादा दीडशाना भेटला ना, चड्डी वल्ली करून परत येतात हे. अरे डिटर्जंटचा खर्च वाढलाय माझा.
<laughs> इसीलिए तो बड़ी साईं सबसे पहले आप ही को दिखाया ने. इससे पहले किसी और की नजर पड़े तो मैं सोचा सबसे पहले आपको दिखा दूं.
कितीला आहे?
<laughs> बड़ी साईं, आप तो अंडरवेयर डॉन है.
ए
<laughs> मेरा मतलब आप अंडरवर्ल्ड डॉन है. आपके लिए कैसा कीमत?
हा,
आपका तो बस एक फोन जाने का देरी है, उधर आपका फोन गया, इधर हवेली आपके कदमों में.
आलं माझ्या सिटी बच्च. सकाळी वेळेवर उठायचं, वेळेवर खायचं प्यायचं आणि मग खेळायचं.
जेवढं प्रेम तुम्ही स्वीटीवर करता ना, त्याहून थोडा जरी वेळ मला दिलात ना, तो खुशीने चार मुठ मांस माझ्या अंगावर चढेल. होऊन जाईल मी तुम्हाला.
अगं तू काय बोलतेस तुला कळतंय का? मी जर तुझ्यावर प्रेम करत नसतो तर माझं सगळं घरदार, माझा बिझनेस केला असता का मी?
दाजी, ओ दाजी, हा. दाजी, दाजी, आलो आलो. दाजी, दाजी, पाया पडतो. लई बरं वाटलं तुम्हाला बघून. तायडे, कशी आहेस ग?
हा हा.
Birthday girl, happy birthday.
ओ दाजी,
हा
हिचा हॅपी बर्थडे काल झाला, तू आज आलाय.
ओय दाजी, दाजी, माझ्या संग लय वाईट घडलो हो दाजी.
काय झालं
आता तुम्ही आला की नाही म्हणून मी कोल्हापूरवरून पुण्याची एसटीत बसलो, पण रस्त्याला खड्डे.
मग?
आगा गा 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 गा. म्हणलं वाईस जरा घेऊन एसटीत बसू. थोडी थोडी घेतली आणि एसटीत बसलो. कंडक्टरला सांगितलं बरं का, पुन्हा आलं की उठी. तसा तसं पुढं आलो आणि माझा डोळा लागला. डोळा उघडतो तर काय, पुन्हा कोल्हापूरच.
काय काय?
हा, माझं डोचकच फिरलं, पायतान काढलं आणि गेलो कंडक्टरकडं. म्हणलं एस टी अजून कोल्हापुरातच. तेव्हा मला कळलं एस टी कोल्हापुरातनं निघाली, पुण्यात आली, पुन्हा करून पुन्हा कोल्हापुरात आली. तरी माझा डोळा उघडला नाही हो दाजी. चूक झाली माझी. पण त्या क्षणी मी ठरवलं आजपासून एस टी सोडली.
अरे त्यापेक्षा दारू सोड ना.
दारू? दाजी, तुमच्या पायताण्याची शपथ, सोडली. देशी दारू सोडली. आता फक्त वाईन पिन म्हणतो.
मालक, मालक, मालक,
का काय रे, फोनला करंट येतो की काय?
तुमचा फोन.
हा, अरे काय करायलायस दे.
मालकांचा फोन. हा सिटी ये इकडे.
हॅलो,
डॉन बोलतोय.
कुठला? अमिताभ वाला का शाहरुख वाला?
ए शान्या, अंडरवर्ल्ड डॉन.
अंडरवेअर डॉन? हा कुठला डॉन?
अंडरवेअर.
कोण? ए, ए डॉ, अरे त्या कुत्र्याचा आवाज बंद कर ना.
काय झालं?
अरे आपल्या स्वीटीचं भुंकणं ऐकून फोनवरचा कुत्रा भुंकतोय.
हा ते ते तू वळखलेलं दिसत नाही मला अजून. ददाऊत कयुद्रे,
मग काय मी नाचू?
संपलास तू. तुझ्या महालात घुसून तुझा गेम करीन.
ए काळमुत्र्या, तुझी लायकी आहे का माझ्या महालात घुसण्याची?
लायकी कुणाची काढतोस रे?
तुझी.
आता तुझी की संपली लायकी कळली ना तर धावत येशील आणि तुझा महाल माझ्या पायात टाकशील. पण आपण कधी कुठल्या गरीबाची हाय खात नाही, म्हणून तुला पंच्याहत्तर करोड देतोय.
ए, तू सातशे पन्नास करोड the less ना तरी थुकतो मी तुझ्या पैशावर. आणि यापुढे एक शब्द काढलास ना ते इंग्लिश गाण्यावर लावणी करायला लावीन.
अरे लावणार मी ना लावीन ती वरच्या फडात.
ए बतीऊद.
ए हॅलो, ए घाबरला वाटत, कट केला.
दाजी, दाजी कोण होता समोर? मला फक्त नाव सांगा, कोण होता?
कोणतरी दादाऊद नावाचा माणूस होता.
दादा दादा डॉन?
हा.
डॉन दादा हा बाबा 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 बाबा.
का तंतरली का तुझी? हा?
अहो दाजी, अहो दादा डॉन म्हणजे लय मोठं बेन आहे. अहो डेंजर माणूस आहे, डेंजर डॉन आहे. त्याच्याशी एकदा दुश्मनी झाली ना की दुश्मनाचं कुत्र पहिलं मारतोय.
काय?
वय.